आ, ते तुम्ही काही पॉलिटिकल प्रश्न विचारता त्यांची पंच विचार करत राहू दे आज देशभर आणि जगामध्ये सुद्धा जिथे जिथे भारतीय आहेत त्या सर्व ठिकाणी वा स्वातंत्र्य दिन खूप मोठ्या प्रमाणावर साजरा होतोय खूप उत्साहाने साजरा होतोय सिंदूर ऑपरेशनची पार्श्वभूमी असणारा हा स्वातंत्र्य दिन त्यामुळे लोकांमध्ये जरा जास्त जोश जा, आहे जा, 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 जा। जा, घराघरावर तिरंगा लावण्याचं आवाहन केल्यानंतर जवळजवळ प्रत्येक घराची आपल्या घरावर तिरंगा लावण्याची अहमिका लागली अनेक ठिकाणी तिरंगा रॅल्या गेले दोन तीन दिवस चालले आहेत त्यामुळे कोटी कोटी लोक ह्या सगळ्या स्वातंत्र्य दिनाच्या महोत्सवात सहभागी झालेत सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणूनही या जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना प्रशासनिक अधिकाऱ्यांना पोलीस अधिकाऱ्यांना किंवा पत्रकारांना स्वातंत्र्य दिनाच्या मी खूप शुभेच्छा देते दुसरं असं की आज स्वातंत्र्य दिन साजरा करतायत शेतकरी परत दोन ठिकाणी शक्तीपीठासाठी विरोध होत आहेत मोठा मेळावा आयोजित केला स्वातंत्र्य दिन साजरा करत आहेत पण पर शेतकरी परत रस्त्यावर उतरत आहेत शक्तीपीठ असं आहे की जर आपल्याला एकूणच समाजासाठी आता समजा कोयना धरण झालं नसतं आज महाराष्ट्राची बीज निर्मिती आणि शेतीला पाणी हे मिळालं असतं का मग कोयना धरणामध्ये अनेकांना आपल्या जमिनी द्याव्या लागल्यास ना म्हणजे दुर्दैवाने त्यातल्या अनेकांना खूप उशिरापर्यंत त्याचं कॉम्पन्सेशन मिळालं नाही आता हळूहळूहळू म्हणजे कधी सत्तर बहात्तर सालची गोष्ट समृद्धी मार्ग झाला नसता तर नागपूरहून मुंबईला शेतकऱ्याचा माल हा आठ तासामध्ये येणं शक्य झालं असतं का हां कुठलंही विमानतळ म्हणा कुठली रेल्वे म्हणा अधिकरण करावं लागणं त्यामुळे शक्तीपीठ मार्ग हा मार्गसुद्धा एकूण आपण मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या प्रकारच्या तीर्थक्षेत्रांना कनेक्ट करणारा हा रस्ता आहे तर जमीन जाणार हां त्याची भरपाई नीट मिळाली पाहिजे त्याचं पुनर्वसन नीट झालं पाहिजे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की याला असणारा विरोध संपवून आपल्या मागण्या ज्या आहेत कॉम्पेन्सेशन अमाऊंटच्या नुकसान भरपाई ज्या त्या आपण मांडल्या पाहिजेत आणि दुसरं एक काय लक्षात आलं कि यान देते कि की यानिमित्ताने एक लक्षात येतं आहे की का काही झालं की सरकार डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न राज्य डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न एक ज्याला अनारकी म्हणतो अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न शक्तीपीठ आंदोलनाला मी धरून म्हणत नाही शक्तीपीठ आंदोलनाचा विषय मी संपवलो त्याच्यात मी आव्हान केलं पण इन जनरल हे वाढत चाललं आहे की काय काही झालं की अंधरेश निर्माण काही झालं की अंधरेश निर्माण कर आणि मग याच्यामध्ये काही शक्ती काम करतात की काय असं वाटायला लागलं Okay. okay, thank you. Thank you.